आज आपण आलोय ग्रंथ महोत्सव बघायला. तर या ग्रंथ महोत्सवामध्ये नेमकं काय काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या आपलं गाव आपली माणसं या चॅनलला सबस्क्राईब करा. हा महोत्सव सातारा जिल्हा परिषद मैदान, सातारा येथे भरलेला आहे. याच्या सुरुवातीलाच My Mirror Publishing House Pune, New Majestic ग्रंथ प्रदर्शन, त्याच्याच बाजूला अक्षर एजन्सी पलूस, साकेत प्रकाशन, मेहता पब्लिशिंग हाऊस यांचे स्टॉल लागले होते. या महोत्सवात मोठ्यांच्या बरोबर लहान मुलांसाठी पण खूप पुस्तके होती. म्हणजे अगदी अ आ इ शिकण्यापासून ते इंग्लिश ABCD शिकण्यापर्यंत. येणाऱ्या लोकांच्या मनोरंजनासाठी मायबीट स्टुडिओ या ग्रुपच्या गायनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यातील प्रत्येक सदस्याने अप्रतिम गायन केलं. मग ते भक्तिगीत असो, लावण्या असो किंवा सिनेमातील गाणी असो. कॉपीराईटचा इश्यू असल्यामुळे त्यांचं गाणं आहे तसं इथं शेअर करता येत नाही आहे. बलशेटवार बुक स्टोअर्स हे साताऱ्यातील प्रसिद्ध बुक स्टोअर्स आहे. इथं प्रत्येक प्रकारची पुस्तकं अवेलेबल असतात. लहान मुलांच्यासाठी पुस्तकांचा खजिनाच आहे सगळा. लहान मुलांची एवढी सारी कलरफुल पुस्तकं बघून ती पुस्तकं घेण्याचा मोह होत होता. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी दोन्ही माध्यमांची पुस्तके अवेलेबल आहेत. शाळेसाठी लागणाऱ्या साहित्यासाठी मुलांमध्ये उत्सुकता होती. बलशेटवार बुक स्टॉल म्हणजे सगळ्या प्रकारची पुस्तकं भेटण्याचं एकमेव ठिकाण. आणि महत्त्वाचं म्हणजे हे प्रॉपर साताऱ्यातीलच असल्यामुळं तुम्ही त्यांच्या स्टॉलवर सुद्धा जाऊ शकता. स्टॉलच्या बाहेर तिथला नंबर वगैरे दिलेला आहे. नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हवं असलेले पुस्तक मागणी पण करू शकता.
नेहमी मोबाईल हाताळणारी मुलं आज या ग्रंथ महोत्सवात पुस्तक हाताळताना बघून मनाला समाधान वाटत होतं. लहानापासून थोरांपर्यंत सर्वांना आवडणारी एकमेव गोष्ट म्हणजेच पुस्तक आणि त्याच्या वाचनाची आवड प्रत्येकाने जपायला हवी. प्रसिद्ध लेखक बाबा कदम यांची सर्व पुस्तके स्टॉलवर उपलब्ध आहेत. ज्यांना भयकथा आणि गूढकथा आवडतात त्यांनी नारायण धारप यांची सर्व पुस्तके अवश्य वाचावीत. मूक अभिनय करून सर्वांना हसवणाऱ्या चार्ली चॅपलिनबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल हे पुस्तक अवश्य वाचा. हसऱ्या चेहऱ्यामागं असणारं दुःख या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे. खचलेल्या मनाला ऊर्जा देणारे ऊर्जापती म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. पंचतंत्र, अकबर बिरबल यासारखी पुस्तके marathi तसेच इंग्रजी भाषेत सुद्धा उपलब्ध आहेत. ग्रंथ प्रदर्शनात विविध पुस्तकं बघायला मिळतातच, पण त्याबरोबर एक फायदा असा असतो की तुम्हाला पुस्तकं सवलतीच्या दरात मिळतात. मग काही पुस्तकांवर 10, 20 किंवा 30% अशीही सूट मिळते. गोयल प्रकाशन स्टॉलवर तुम्हाला वेगळ्याच प्रकारच्या पुस्तकांचं कलेक्शन मिळतं, ज्यामध्ये तुम्हाला शेअर मार्केटिंग, सेल्फ डेव्हलपमेंट यासारखी पुस्तकं बघायला मिळतात.
प्रसिद्ध गुप्तहेर शेरलॉक होम्स ह्याच्या पुस्तकाची पूर्ण सिरीज तुम्हाला इथं बघायला मिळेल. तुम्ही तिथून खरेदी करू शकता किंवा इथून मागवूही शकता. मेहता पब्लिशिंग हाऊस यांचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व प्रकारची पुस्तकं तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतात. प्रत्येक लेखकाच्या पुस्तकांचा केलेला वेगवेगळा विभाग, त्याच्यामुळं पुस्तकं मिळवणं सोपं जातं आणि वाचकांना हवी ती पुस्तकं लगेच मिळतात. दिवंगत लेखक यांचीसुद्धा पुस्तकं अगदी पहिल्या आवृत्तीपासून मेहता पब्लिकेशनमध्ये तुम्हाला मिळून जातील. लेखक वपू काळे, शिवाजी सावंत आणि विश्वास पाटील यांची पुस्तकं असणारी जागा तर प्रत्येकासाठी हळवा कोपराच होता. गावाकडे होणाऱ्या गमती जमती, गावाकडे होणारे संवाद हे जर पुन्हा नव्याने जगायचे असतील तर लेखक शंकर पाटील यांची पुस्तकं अवश्य वाचा. वेगवेगळ्या भाषेतील पुस्तकांचा marathi अनुवाद असलेली पुस्तकं अनुवादित विभागामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. Chicken soup for the soul ही पूर्ण सिरीज अनुवादित असून यामध्ये सर्वसामान्य लोकांच्या प्रेरणाकथांचा समावेश आहे.
साकेत प्रकाशनमध्ये तुम्हाला साने गुरुजींनी लिहिलेलं श्यामची आई, ते अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेलं श्रीमान योगी, छावा, मृत्युंजय, युगंधर, संभाजी अशी पुस्तकं बघायला मिळतील. तिथल्याच एका विभागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माहिती देणारी marathi आणि इंग्रजी भाषेतील पुस्तकं आहेत. कृष्णाली बुक वर्ल्ड सातारा येथे तुम्हाला सुनील शेडगे यांनी लिहिलेली रेडी ते रेवस आणि साताराच्या सानिध्यात यासारखी अनेक पुस्तकं तुम्हाला बघायला आणि खरेदीसाठी मिळतील. धार्मिक प्रकाशन संस्था मुंबई यांच्या स्टॉलमध्ये धार्मिक पुस्तकांसोबतच लहान मुलांसाठी पण खूप पुस्तकं होती. धार्मिक पुस्तकांचा स्वतंत्र विभाग असल्यामुळे पुस्तकं शोधणं आणि निवडणं सोपं जात होतं. इथं तुम्हाला सर्व प्रकारची पुस्तकं, ग्रंथ, आरती संग्रह, लहान मुलांसाठी मनाचे श्लोक याची छोटी पुस्तकं उपलब्ध होती. जवळच स्वयंसहाय्यता समूहांनी उत्पादित केलेल्या उत्पन्नांची विक्री व प्रदर्शन होते. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आमचे आपलं गाव आपली माणसं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिसणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.